माझी उमेदवारी लोकहितासाठी, मतदारसंघात नवनवीन उद्योगधंदे उभारण्यासाठी आहे. नेते कुठेही असू द्या, सर्वसामान्य जनता माझ्यासोबत आहे. त्यामुळे विधानसभेला मतदारसंघात परिवर्तन नक्कीच घडेल. तुम्ही दिलेल्या प्रत्येक मताचा आदर ठेवीन. आटपाडी तालुक्यातील दलालाचे राजकारण थांबवण्यासाठी साथ द्या, असे आवाहन महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट vaibhav patil यांनी केले. खानापूर विधानसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ आटपाडी तालुक्यातील निंबवडे, गळवेवाडी, आवळाई, पळसखेल, लिंगिवरे या गावाच्या दौऱ्यादरम्यान मतदारांशी संवाद साधताना ते बोलत होते. यावेळी राष्ट्रवादीचे आटपाडी तालुका अध्यक्ष हनुमंतराव देशमुख, राष्ट्रवादी युवकचे प्रदेश उपाध्यक्ष राजू शेठ जानकर, नारायण खर्जे, जीवन मोरे, सुरेश बुधावाले, बाबा पिंजारी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पळसखेल गावातील सरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी एकत्रित येऊन वैभवदादांना विक्रमी मताधिक्य देण्याची ग्वाही दिली. पुढे बोलताना ॲडव्होकेट vaibhav patil म्हणाले, मतदारसंघातील शेतकरी, कष्टकरी लोकांचे जीवनमान उंचावण्यासाठी साखर कारखाना, सूतगिरणी, दूध संघाची स्थापना केली. रोजगार निर्मिती व आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी प्रयत्नशील आहोत. आपल्या परिसराचा कायापालट करण्यासाठी शैक्षणिक संकुल बाळेवाडी येथे येत्या जूनपासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावे या परिसरात सुरू करत आहोत. तर शेतकऱ्यांच्या ऊस शेतीसाठी विराज कारखान्यासारखे दुसरे युनिट या परिसरात उभारून शेतकऱ्यांना योग्य दर, अचूक वजन देण्याचा प्रयत्न केला जाईल. आटपाडीसाठी MIDCसाठी प्रयत्न करून जास्तीत जास्त उद्योगधंदे या परिसरात आणून युवकांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून आपला भाग सुजलाम सुफलाम करायचा आहे. त्यासाठी मला या निवडणुकीत साथ द्या, असे आवाहन केले.